प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर सध्या चांगला चर्चेत आला. इथं ऐतिहासिक असा विजय पाहायला मिळाला आहे. पंजाचे उमेदवार शम्स खान यांनी अटीतटीच्या लढाईत आपला विजय खेचून आणलेला आहे. आता ते आपल्या बरोबर आहेत. Digital Ahilyanagar मध्ये आपलं स्वागत आणि Digital Ahilyanagar परिवाराच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा. अटीतटीच्या लढाईत आपण आपला विजय खेचून आणलेला आहे. समदखान मेंबर यांचा पराभव आपण केलेला आहे. अटीतटीची लढाई पाहायला मिळालेली आहे. काय सांगाल?
अल्लाह बहुत बड़ा बादशाह है और अल्लाह ने दिखा दिया है हक का साथ देकर और अल्हम्दुलिल्लाह पूरे अहमदनगर और मुकुंदनगर वालों को मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगा.
कही खुशी तो कही गम असं इथं पाहायला मिळतंय चित्र. तुमच्या कार्यकर्ते मोठ्या संख्येत आनंद उत्सव साजरा करतायत. नेमकं शम्स खानला पाहून मतदान केलं की पक्षाला पाहून तुम्ही निवडून आले?
दोघांना पाहून मतदान केलं आणि आमचे ज्येष्ठ होते आमच्या साथ, आमचे लोक होते, त्यांना पाहून पण लोकांनी आम्हाला मदत केली आणि मतदान केलं.
2 दिवसांपूर्वी बाळासाहेब थोरातांची इथे सभा झाली, प्रचार फेरी झाली, त्यानंतर सगळे चित्र पलटल्याचं पाहायला मिळालं. त्याचा काही हा परिणाम आहे का?
ते मोठे नेतेच आहे, त्यांच्या आल्याने खूप फार फरक पडला आणि शेवटपर्यंत आमचे नेतेच राहणार.
2 वेळेस या ठिकाणी असदुद्दीन ओवैसींची सभा झाली, मात्र त्याचा काही परिणाम या ठिकाणी झालेला पाहायला मिळाला नाही. काय सांगाल?
कुछ नहीं, वो एक हवा रहती, आधे घंटे की वो धुत हो जाती, बाद में खत्म हो जाती है.
बरं, आता मुकुंदनगरच्या विकासाबाबत काय सांगाल?
विकास तो मेरा मोटिव ही था ना, विकास, विजन, नशा मुक्त मुकुंदनगर, क्राइम फ्री मुकुंदनगर.
चला आता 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 बस करा ताई.